सोन्या चांदीच्या दरात वेगाने वाढ होत आहे. बुधवारी सलग तिसऱ्या दिवशी सोन्या चांदीच्या दरात कमालीची वाढ झाली आहे. चांदीच्या किमतीनेही नवा सर्वकालीन विक्रम केला आहे. बुधवारी सोन्याचा भाव एकशे साठ रुपयांनी वाढून दिल्लीत बहात्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅमचा विक्रम नोंदवलाय. तर चांदीने दोनशे रुपयांच्या वाढीसह चौऱ्याऐंशी हजार सातशे रुपये प्रति किलोचा नवा विक्रम नोंदवलाय. मंगळवारी संध्याकाळी सोन्याचा भाव एकाहत्तर हजार आठशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर बंद झाला. गेल्या सात दिवसांपासून सोन्याच्या दरात वाढ होत आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार गेल्या सात दिवसांमध्ये सोन्याच्या दरात चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅम आणि चांदीच्या किमतीमध्ये सात हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये प्रति किलोग्रॅमने वाढले आहेत. एक्सपर्ट म्हणतात की परदेशी बाजारात सोने खरेदीचा जोर आहे. अशा स्थितीमध्ये बुधवारी दिल्लीच्या बाजारात चोवीस कॅरेट सोने बहात्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅम या दराने विकले गेले. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोन्याच्या किमतीत मंगळवारच्या तुलनेत प्रति अंश सहा डॉलरची वाढ होऊन तो प्रति अंश दोन हजार तीनशे छप्पन डॉलरवर पोहोचला आहे. त्यामुळे सोन्याच्या दरांमध्ये तेजी कायमच राहणार आहे. सोन्याच्या किमती ज्या प्रकारे वाढत आहेत ते पाहता एक लाख रुपये प्रति दहा ग्रॅमचा बेंचमार्क ओलांडणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आतापर्यंतच्या अहवालानुसार गोल्ड लोन व्यवसायातील दिग्गज मुथूट फायनान्सचा अंदाज आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत सोन्याची किंमत एक लाख रुपये प्रति दहा ग्रामपेक्षा जास्त होईल. मुथूट यांनी दोन हजार अठ्ठावीस मध्ये सोन्याचा भाव ब्याण्णव हजार सातशे एकोणचाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम पर्यंत पोहोचण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या Ek Number चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.